म्हैसाळ येथे होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम अत्यंत उत्साहात आणि जल्लोषात संपन्न. श्री स्वामी समर्थ विश्वस्त मंडळ आणि हिरकणी महिला मंडळ यांच्या वतीनं आयोजन. म्हैसाळ येथील जय हिंद चौक येथे स्वामी समर्थ विश्वस्त मंडळ आणि हिरकणी महिला मंडळ यांच्या वतीनं आयोजित केलेल्या होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम महिलांच्या अलोट गर्दीत संपन्न झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सिने अभिनेते धनंजय जोशी यांनी केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, पालकमंत्री SANGLI जिल्हा तथा कामगार मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या सौभाग्यवती आणि भाजप नेत्या सौ सुमनताई खाडे वहिनी साहेब आणि SANGLI जिल्ह्याचे खासदार माननीय श्री संजय काका पाटील यांच्या सौभाग्यवती सौ ज्योतिताई पाटील काकी, भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य श्री धनंजय कुलकर्णी, माजी ग्रामपंचायत सदस्य सौ गिरिजादेवी शिंदे, दक्षता समितीच्या सदस्य सौ मोहिनी धनंजय कुलकर्णी, श्री संभाजीराव शिंदे, सौ शैलजाताई शिंदे उपस्थित होत्या. याचबरोबर SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या माजी महापौर सौ संगीताताई खोत आणि SANGLI जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ प्राजक्ताताई कोरे, विजयनगर ग्रामपंचायतीच्या उपसरपंच सौ सारिकाताई कोरे, म्हैसाळ ग्रामपंचायत सदस्य सौ सुमनताई बागडी, सौ अर्चनाताई हिरेमठ, ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होता. या खेळामध्ये महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन खेळाचा आनंद लुटला. यावेळी विजेत्या आणि सहभाग घेणाऱ्या महिलांना बक्षिसे देऊन प्रोत्साहन देण्यात आलं. Bureau report, S B N Marathi, Mhaisal.